आहेत का?
हं.
अं, तर आज काय सांगचाल, जाईल तिथे गुलाल आहे, काय सांगचाल राजाबद्दल आज तुम्ही तुम्ही बाबा?
हम्म, अं, काय हाय व्यवस्थित आहे, फळ व्यवस्थित आहे, त्यामुळे गुलाल होतोयच.
हा. हा हा
हा, मग काय दुसरं काय आनंद आहे.
हम्म. मग आता त्या तिकडे पण तुमच्या इकडे आज मैदान होतं मोठं आणि इकडे शंभर किलोमीटर तुम्ही आज राजाला घेऊन आलाय.
ते नाही आपल्या पाहुण्यांसाठी आलोय आपण.
हम्म.
आपलं पाहुणा आहे जीवन ड्रायव्हर, त्यांनी शब्द दिला, आलो घेऊन, एवढंच.
हा. हम्म हम्म. बाकी आजचं नियोजन कोणी केलेलं मग हे?
मग बाबून ते पाहुणच
हा, म्हणजे जसं जर वेळ होतं तसं आज बाबू शेटणीच नियोजन केलेलं.
हा नियोजन त्यानंच गावातले ते
आता ह्या मॅडम तुमच्या गावातले आहेत का? मॅडम काय सांगताल, तुमच्या गावातला राजा अख्ख्या महाराष्ट्रात नाव करतोय, एक म्हणजे हिरो झालाय थोडक्यात तो.
काय नाही, आम्हाला भरपूर अभिमान वाटतोय,
हा.
आई
नाव करतोय तो.
हम्म. आता तुम्ही एवढा लांबून आला इकडे शर्यत बघाय राजाची, काय सांगचाल हो?
काय नाही, राजा आमचा गरीबातनं मोठा झालाय, त्यामुळे काय सांगताच येत नाही.
हा. हम्म. मग आता तुम्ही अं, कुठल्या क्षेत्रात नक्की जॉब काय करता?
जॉब काय नाही, मी घरीच असते.
घरीच असता. मग आता एवढ्या लांबून राजाला बघाय तुम्ही आज आलाय खास फायनल बघाय.
खास आल हो, खास आलोय म्हणजे आम्हाला काहीतरी वाटतंय राजाबद्दल म्हणून आलोय.
हा हा. म्हणजे राजानं अख्ख्या तुमच्या गावाचं नाव केलं, अभिमान आहे तुम्हाला.
हो.
आता अच्युत ड्रायव्हरांच्याकडे राहतो. अच्युत ड्रायव्हर काय सांगताल हो? राजा म्हटलं की तुमचं नाव येतंय कायम.
राजा म्हणलं की म्हणजे आता मी दहा बारा मैदान राजा म्हणते, पुष्पामध्ये हिंद केसरी झाला, त्यामुळे राजावर पण माझा जीव आहे ना, त्याचा पण माझ्यावर जीव आहे, त्यामुळे गाडी चालते ते एक नंबर करते.
हा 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 हा. आता बाबा पण हसतेत, काय सांगत चला.
सगळ्यांचा जीव आहे त्यांच्या अख्ख्या घरदाराचा माझ्यावर जीव आहे, त्यामुळे ते मला एवढ्या आवर्जून गाड्या नाही बोलवते.
हा. हम्म.
म्हणजे घरचा सदस्य मानलेला आहे ते.
हे आमच्या घरचा सदस्य आहे.
हा.
त्यांचं गाव जरी असेल ना तरी ते घरचा सदस्य आहे ना.
हम्म. आता बाबा ज्यावेळेस मी तुम्हाला मागच्या वेळेला विचारलेलं तो व्हिडिओ आपण केलेला अच्युत ड्रायव्हरचा आणि राजाचं काय नातं आहे, तर भरपूर लोकांच्या कमेंट आलेल्या की अच्युत ड्रायव्हर आणि राजा एक भाऊ भावाचं नातं असलं की तर अच्युत ड्रायव्हर काय सांगचाल हो?
लय जुळलेला आहे, लय लय जुळलेला आहे लय.
कारण पब्लिक असं म्हणते की राजा आणि तुम्ही एक-
सगळ्या पब्लिकची मग इच्छा आहे राजा असला की गाडीत मी बसायला पाहिजे, त्यामुळे आता बाबांचं पण सगळ्यांना बाबा शेठचं पण सगळ्यांचं म्हणणं असतं, त्यामुळे मला बोलले आवर्जून गाडी हाणायला.
हम्म. हा, काय सांगचाल आज पुसेगाव नंतर ही दुसरं मैदान आहे मानाचं.
मानाचं होई महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे नागठाणचं, आज गाडीनं एक नंबर केला, गाडी चांगली पळते, इथून पण गाडी एक हाणायचा प्रयत्न करणार मीच, पायरा हा असा ठेवणार आम्ही.
हम्म हम्म. हा. हम्म. मग असंच प्रेम तुमच्या जनतेवर राहील किंवा राजावर पण राहील. बाबा आज खुश आहे ती, भरपूर शुभेच्छा देतो आणि गुलाल करेल तुमचा.
राजा म्हणलं का माणसं सगळे पळत सुटते.
आता राजाचे सहकारी कोण कोण असतात हो, सुट्टी मेकर वगैरे त्याला झटणार त्याच्यासोबत
भरपूर आहे ते, तसे काय आता सांगायचं नाही.
तरी कोण कोण आहेत आज, कोण कोण होतं इथं?
आज इथं मी बाबू, आमचं दुसरा सर्जेराव एक म्हणून आहे, आमचं या बाम, याचा आम्ही दोघ चौघ जण होतो.
हम्म हम्म. हा हा
आज वैभव असतो, ते वैभव आज आला नाही, ते आम्ही बाकी चौघ पाच जण होतो.
हा. मग आज एवढ्या शंभर किलोमीटर लांब आला तुम्ही, राजाने तुम्हाला नाराज केलं नाही?
नाही नाही, राजा नाराज करतच नाही आम्हाला.
राजा जिथं जाईल तिथं आम्हाला नाराज केलं नाही राजानं.
हा
पहिल्यापासून राजा झाला नाही तसं जिथं पळवतो ना तिथं राजानं होऊन आम्हाला कधी नाराज केलं नाही. म्हणजे त्यात काय आमची चुकी असेल, बिट्टे सोडताना हे असं काय झालं तरच, पण राजानं आम्हाला जसं पळवतो तसं आम्हाला होऊन नाराज कवा केलं ना राजाने.
हा हा. हम्म.
म्हणजे हार जीत ही होती, पण राजाकडे कवा नाही असं झालं.
हा. हम्म. तर मित्रांनो त्यांनी सांगितलं राजांना नाराज केलं ना, असाच राजा तुम्हाला गुलाला ठेवेल आणि अख्ख्या ते जे महाराष्ट्रात फॅन्स आहेत त्यांचा अजून तो मन राखेल. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो आपल्यासोबत आजचा प्रथम क्रमांकाचा मानकरी, सगळ्यांचा आवडता सुंदर आणि त्याच्या आता सहकार आहेत. काय सांगचाला, जाईल तिथं गुलाल आहे.
गोलाला हा तर कायम असणार, परफेक्ट नियोजनाचा भाष्य असल्या आमचा काय गोलाला काय हटत नाही.
हा.
आज आमच्या गावा शेजारी मैदान होतं, आज पहिल्यांदाच आमच्या नागठाणे गावात मैदानात बैल पळाला.
हम्म. हा.
बैल आमचा आजारी असताना सुद्धा आज बैल पळाला आणि बैलांना साध्य करून दाखवलं.
हा.
मालकाचं नाव, आमचं सगळ्या ग्रुपचं नाव, त्याचं नाव सगळ्यांचं राखलं आणि गाडीनं आज आमच्या गावच्या जत्रेच्या मैदानात एक नंबर केला.
हा. हम्म.
घरणिकेचा राजा आणि जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर सुंदर अशी गाडी तिन्ही फेरं पळाली.
हम्म.
गट सीमी गाडी कडन पळाली, फायनलला मधनं पळाली, कडनच पळाली.
हम्म.
एक नंबर गाडीनंच केला.
हम्म.
खूप आनंद आहे आज आमच्या सर्व टीमला.
आता आजचं हे नियोजन कोणी कोणी केलेलं?
आज नियोजन आमचं फक्त एकच माणूस करतो, बैलगाडी क्षेत्राला किंग मेकर जीवन ड्रायव्हर आप्पा हे फक्त नियोजन करतात, बाकी काय ना.
हा. हा.
आम्ही त्यांनी साथ देतो आणि गाडीचं आम्ही पळवतो.
हा. आता निखिल शेठ पण आहेत आपल्यासोबत, काय त्यासोबत निखिल शेठ तुम्ही दिसता, काय सांगता लो?
काय आता त्यानं धावलं त्यानं करून नेहमी धावतोच की आपल्याला गुलाला ठेवून तो काय ते नाराज नाही केलं.
हा. हा.
काय मुंबईत आल्यापासून थोडा आजारी होता दातामुळे बैल.
हा.
आज आमचं नाही वय चाललेलं पळवायचं, कारण बैलांना आज दात लावला या, तिसरा दात पाडला आज बैलानं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
दात पाडून बैल बैलांना आज धाव दिलं की तो एक नंबर करू शकतो की दात पाडून काय नर्वस निर्वसपणा नाही.
हा.
आज त्यानं आमचं सकाळी नाही वय चाललेलं, परत ठरलं गावा शेजारचं मैदान आहे, पळूया आपण इथं.
हा. हम्म.
झाला आपला आज एक नंबर केला बैलानं.
हम्म.
तिने बेर गाडी चांगली पळाली, गटाला कडनं पळाली, शेमीला मधनं पळाली, फायनलला पण सात नंबर तासावर पळाली आणि गाडीने एक नंबर केला.
हम्म. आता काय सांगचाल, ज्यावेळेस दोरी होती त्यावेळेस स्पीड वाढते, त्याबद्दल काय?
काय वाटतंय स्पीड, कारण कसं आहे पुढल्या निकालाला ह्यो बादशाह आहे, कारण दोन्ही बैल आमचीच होती शेजा शेजारी.
हा.
आम्ही त्या बैलाचा तर मी खरा फॅन आहे बाला माझा अक्षय मोरेचा, तो बैल आपला खरा लय आवडता, ह्याच्यापेक्षा तो बैल मला लय आवडता.
हा. हा. हा.
आणि ती दोन्ही बैल आमचीच होती, त्यामुळे दोन्हीतल्या कोणी जरी एक केला असताना तरी आम्हाला आनंद झाला असता.
हा. हा.
कुठल्या पण गाडीने करूया, आमच्या दोन्ही बैलातल्या एकाने एक करायला पाहिजे होतं.
हम्म.
आमची तिसरी पण गाडी राहिली बल्यान पक्षा कडनं पळून आज बाल्यानं इतिहास केला की कडनं पळून त्यानं सेमी पास केला.
हा. हम्म. हम्म.
कधीच बैल म्हणजे न पाळणारा आतला गाडीवाला बैल त्यानं कडनं सेमी पास आणि घरचा साज कायम इथं घरचा साज राहिला आणि आज तिन्ही बैल राहिली, बाल्या पक्षा आणि सुंदर, आमची तिन्ही बैल राहिली.
हम्म. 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 आता मागल्या वर्षी पण बाले आणि पक्षा इथं होता गुलाला, तर ह्या वर्षी काय सांगायचं त्या जोडीचं?
हो या वर्षी नाही नशिबच आहे त्या जोडीचं. आमच्या भागात माहिती त्यांनी मान कधी खाली घालून दिली नाही शक्यतो तिन्ही बैलांना तर काय टॉपलाच आहे.
हा. हम्म. हा.
ह्याच्या आधी ती दोन्ही बैल टॉपला होती, फक्त आमचं वय दुर्लक्ष झाल्यामुळे त्या बैलामुळे पण आज तिने करून धावलं, एक नंबर केला त्या गाडीने.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही गाडी जवळ जवळ पडली घरणिकीचा राजा आणि सुंदर इतिहासच आहे, कायम एकच केला.
आता हा. हा. हा.
तीन नंबर तीन मैदानात गाडी एक
हा.
तीन मैदानं झाली, हॅट्रिक झाली, तिन्ही
नंबर,
हा.
मैदानं एक नंबर केला गाडी.
गुरसाळे, मायणी आणि नागठाणे
म्हणजे
तीन मैदानं जवळ जवळ ही गाडी घटली
सगळ्या तीन मैदानात एक नंबर केला.
हम्म.
तेव्हा एक नंबर केला कायम.
काय सांगताल या गाडीचं वैशिष्ट्य काय सांगताल तुम्ही सांगितलं?
काय आता शेवटी कसं आहे, देवानं घडवून आणल्या का त्याच्या पायरा झाला या.
हा.
म्हणजे ह्यो पायरा जेव्हा झाला तेव्हापासून कायम एकच नंबर करतो या.
हा.
घडवून आल्यागत झालंय, दोन्ही बैलांचं समीकरण होतं या.
हा.
एकाला जीवाला जीव पळतील या बैल.
हा.
लोकांचं बी समीकरण होतंय.
त्यामुळे मायकाल बाबूशेठ पण कधी आपल्याला नाही म्हणलं नाही, घरातला असल्यागत बैल आहे तो राजा.
हा. हा.
दोन्ही त्यांनी जरी कधी मागितला तरी आम्ही देतो आणि आम्ही जरी कधी मागितला तरी त्यासनी देतो, असं काय नाही.
हा. हम्म.
घरचा बैल असल्यागत आहे आपण. आणि मेन म्हणजे आजची ड्रायव्हर आहे ती, ड्रायव्हरला बोला ड्रायव्हर आहे.
हा. आता ड्रायव्हर मित्रांनो आज खूप दिवसातून सापडले, आज गाडी वाजतात लगेच पळून जातात घरी.
ड्रायव्हरांची गावले ते आज लय दिसत नाही.
या इकडे ड्रायव्हर.
मेन म्हणजे आमची गाडी पळून आली मागाशी, अहो गाडी लय लांब गेली, ती वाचली ती थोडक्यात अपघात.
हम्म. हा. आजचे ड्रायव्हर काय सांगचाला, राजा आणि सुंदर असला की तुम्ही कायम दिसता, काय आज सांगचाला?
काय गाडी सलग दोन तीन मैदान एक नंबर केला ना, आज पण नागठाणमध्ये एक नंबर केला बैलानं.
हा.
काय अभिमान आहे बैलाचा, काय विषय नाही बैलाचा.
काय हो नक्की काय या गाडीचा आता तुम्ही सगळ्यात जवळून या गाडीला पाहता पळताना?
गाडीला स्पीड लागते या जास्त, त्यामुळे गाडी एवढी जाम पळते गाडी, काय विषय नाही गाडीचा, एक नंबर करते गाडी.
हा. हा. हम्म. बाकी अजून आज कशी गाडी पळाली नक्की? तुम्ही गाडीवर होता, सगळ्या पब्लिक गाडी.
गाडी गट सेमीपेक्षा फायनलला जास्त पळाली गाडी, फायनलला एक नंबरच केला गाडी, गट सेमीपेक्षा फायनलला जास्त पळाली
हा. हम्म.
आणि मेन म्हणजे गाडी पळू द्या एक नंबर झाला,
गाडी.
हा.
पण जो माणूस आज अपघातात मेन वाचला, गाडी लय लांब गेलेली,
हा.
गाडी लय लांब हायवे गेली गाडी.
हा.
नशीब त्यांचं नशीब हायवेला गाडी गेलेली आपली, नशीब त्यांचं किती
हा. हम्म.
गाडी
ते होतं म्हणूनच बैल राहिली आज, नाहीतर बैल हायवेला गेली असती.
हा.
त्यांनी गाडी सोडली नाही कडवरेल, त्यांना लागलं तरी त्यांनी गाडी सोडली नाही.
हम्म. हम्म. हा. आता आजचे ड्रायव्हर ज्यावेळेस इंस्टाला तुमचे व्हिडिओ पडतात किंवा फेसबुकला कमेंट मध्ये राजा आणि सुंदर असलं तर तुमचं आजचे ड्रायव्हर गाडी बसले पाहिजेत, काय सांगचाला फॅन्स लोकांना?
नाही, सगळ्यांची इच्छा आहे की गाडी ह्या मीच बसायला पाहिजे राजाच्या सुंदरच्या, त्या मालकांचं पण असतंय गाडी मी चांगला होतो तेव्हा मला बसवते गाडीवर.
हा. हा.
ड्रायव्हर म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजलेला ड्रायव्हर आहे.
आता आजचे ड्रायव्हर तुम्ही कमी वयात ते जास्त अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे व्हायरल झाला, काय सांगचाला?
काही मी पण स्ट्रगल केलेला आहे, एक आठ नऊ वर्ष स्ट्रगल केलाय, त्या माता इथं दिवस मला बघायला भेटतील.
हा. आता ह्या क्षेत्रात भरपूर तुमचं नाव झालंय, तुम्ही कोणाला श्रेय देत चला?
श्रेय काय सगळ्यांनी देणार आता, पहिले एवढी एक एक नंबरची हाणाय भेटते ती, त्यामुळे घरातल्यांचं पण आहे, घरात कसं काही नाही म्हणत नाही हाणाय जाऊ नको इकडे तिकडं.
हम्म. हा. हा.
पडलेलो बिन मी तेव्हापासून एक दोन वर्ष गॅप दिलता, परत नाही गाड्या हाणायला लागलो.
हम्म. हम्म. आता तुम्ही कायम आपले बाईक ड्रायव्हर आहेत त्यांच्या सोबत असता, त्यांचं पण नाव घेता, काय सांगायचं?
काय सगळ्यांनी मला सपोर्ट केलेला आहे, बारी ड्रायव्हर असतील, कार्याचे संभाव असतील, सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे मला, त्यामुळं गाड्या पण चांगल्या असतात हाणायला, त्यामुळं नंबर मध्ये नाव आहे आता माझं.
हा. हम्म. मग असं तुमचं नाव राहील सगळीकडे आणि सुंदर पण नाव करेल, राजा पण करेल, हीच शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.